काय लिहिलंय त्या वाचानं परत जा.
गेट.
हुकुमावरून.
अरे पडेल मी.
Happy birthday.
Thank you.
बहकती आणि हा माझा लाडाचा बायको, हॅपी बर्थडे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी तर आज मॅडमच्या चेहऱ्यावर एवढी खुशी का आहे, का आहे? कारण उद्या आहे हिचा वाढदिवस. उद्या म्हणजे आज तुम्ही ब्लॉग बघताय म्हणजे आजच 1 जुलैला आहे वाढदिवस.
हा, 1 जुलै.
तर आज चाललो प्रांसलकडे. कशाला तर भाई भरलेला ब्लाऊज बर्थडेला घालायला. बाबा करणार नाही माऊ काय.
<laughs> नाही, मला ताई स्वतःच बोलल्या का
हा, बर्थडेला काय प्लॅन आहे, कसा काय?
हा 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 हा, कसं काय आहे तर.
तर बोलते काय ना घरीच, पण बोलतो माझ्याकडून तो ब्लाऊज घेऊनच जा.
<laughs> हा, आणि मस्त आता कसा ब्लाऊज आहे ताई, मी ताईंना तर बोलले गेल्या वर्षीचा पण तुम्ही बर्थडेचा ब्लाऊज बघितला असाल आणि तो ब्लाऊज म्हणजे मी ताईंवरच दिलेला का ताई तुम्हाला जसं आवडेल तसं तुमच्या पद्धतीने काही म्हणजे तुम्हाला सुचेल तसं करा.
येस,
आणि तो पण ब्लाऊज सर्वांना खूप जास्त आवडलेला आणि व्हाईट व्हाईट.
तसा करा. वाईट ना गेला. हा हा, तो पण
आणि यावेळेसचा पण ब्लाऊज मी तुम्हाला दाखवेन.
दाखवेल तो.
यावेळेस पण मी तसंच बोलले ताईंना, ताई तुम्ही करा, तुम्ही केलेलं सर्वांना आवडतंच.
आणि तो ब्लाऊज आजच्या ब्लॉग मध्ये नाही तुम्हाला दिसणार, उद्याच्या ब्लॉग मध्ये दिसेल, कारण बर्थडेच्या दिवशी ती घालणार आहे.
उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेल. येस.
सो बघूया आजचा शेड्यूल आमचा कसा आहे. निघालो 2-3 ठिकाणी.
हो, आणि आम्ही निघालोत घरातून मगाशीच आणि आम्ही तिकडे म्हणजे जो खूप भारी लोकेशन होता तिथे आम्ही रील केल्या.
काय हा लोकेशन ती पण तुम्हाला आम्ही 2-3 दिवसात लोकेशन दाखवू आमच्याकडची.
हा,
तिथे जाऊन मस्त आम्ही काहीतरी असा मेनू बनवणार आहोत, म्हणजे तो पर्सनल एक ब्लॉगच येणार आहे.
येस. हा,
सो चला कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत.
ज्या कामासाठी आलेलो फायनली तिथे पोचलोत आणि मॅडम आता हा अनबॉक्सिंग करते, पण ते तुम्ही उद्याच बघा काय.
आणि मी आता नाही दाखवणार. <laughs> हा हा, बड्डेच्या दिवशीच बघा.
सो येस, इकडे बघा मस्त मस्त गाऊन ना, गाऊनच ना,
हा, गाऊन गाऊन.
ओके, मस्त मस्त गाऊन आलेले आहेत लेटेस्ट.
हे मला ट्राय करायचे, मी बर्थडे नंतर परत येणार आहे, ट्राय
ट्राय करायचे होते 100%. चल कर ओपन.
करेन, पण आता नाही. <laughs> माझ्या ब्लाऊजचा चालूच होता आणि इथे हा, आणि इथे मस्त विठ्ठलाची वर्क केलेली आहे आणि इथे हो कुर्तेवर रुक्मिणी, तो काम प्रोसेस मध्ये आहे.
एक नंबर मस्त कुर्त्यावर आणि इथं रुक्मिणीचं काम चालू आहे.
<laughs>
आपली एकादशी जवळ आली ना, त्याच्यासाठी ऑर्डर केलेलं आहे ना ताई?
हो.
ऑलरेडी ऑर्डर केलेलं आहे. मस्त आहे,
पण आपल्याला बघा ना, हे सगळं ही प्रोसेस बघायला भेटली, नाही तर बघायला नाही भेटत.
बघायला भेटले. येस,
<laughs> डायरेक्ट वर्कच.
पिंक.
हा, मदर डॉटर, मदर डॉटर.
जाऊ दे, आता आपण नाही, नंतर येऊ आपण, तो सेपरेट ब्लॉग करूया पूर्ण.
हा, तेव्हा मला गाऊन पण घालायचं.
हो, भरपूर भरपूर असे डिझाईन आहेत.
बरे आहेत का दादा? ही आवाज देते.
एकदम मजेत. तू कशी आहेस?
हो काय, यायचं का?
शंभर लोकांनी सांगितलं असेल मुकेश बहिणी डीके बीके त्यांच्याकडे घेऊन या.
कशा ताई? मस्त, तुम्ही कशात? मला दोन पाहिजे.
आता
नाही ग, एकच दे, मस्ती केली तुझी. Thank you.
कसा कसा खतात माहिती आहे ना डायरेक्ट.
कसा?
ताईच्या जवळ बसलेलं तुम्हाला बघून वरती आला की फोटो काढू द्या मला त्यांच्या जवळ.
अच्छा अच्छा, हो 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 हो, नक्कीच. एकविरा आईची प्राणप्रतिष्ठा होती आणि तिथे आम्ही गेलो होतो. खरंच म्हणजे मन एकदम असं काय बोलतात त्याला, हा, मन प्रसन्न झाला.
भारी वाटला, मन प्रसन्न झाला.
ते सर्व भारी होतं, मुकुट वगैरे आईचं.
मी काय यो काला मासा काय यो? हा कटला आहे काय?
कटला. आणि आम्ही उद्या बर्थडे त्या निमित्ताने मच्छी मार्केटला आलो.
आम्ही चिरनेर तर
म्हणजे ऍक्च्युली जात होतो तर पप्पा बोलले का आपण आंबे बघू, तर चल आपण आंबे बघू.
उरण उरण
आणि आंबे पहिला तर गाडी इथे लावली आणि समोरच मच्छी मार्केट आहे, त्याच्यामुळे पहिला हेच बघायला आलो का काय आहे इथे. काय आहे,
आपले हलवा सगळा आहे.
काय पाहिजे बोल.
काय पाहिजे बायांना माल
हा, पुरणला. चला काय बघताय?
बघताव.
पहिला सर्वे का?
पहिले सर्वे करू. कोलंबी पण आहे, कोलंबी पण आहे.
हम्म हम्म.
नाही प्या प्या
अरे धनश्री पलाली बघ. ये बाई, रील्स
<laughs> ब्लॉक चालू आहे तर पळाली ना.
कोण पळाली?
भेटी
हे काय आहे?
मागून पिंपल.
मांगूर नको.
नाही नाही नाही, नको द्या.
आज 11 11 तुमच्या गाव सोडून.
आज आलतो असा फिरत फिरत.
हा, आम्ही आता आलो फ्रूट मार्केटला. हा, हे खराब आहेत का? पण आहे ना? नाही नाही, कडक आहेत.
कैसा है? 100 रुपये किलो.
तुमचे लय फ्रेंड आता आमचे.
<laughs> Thank you.
माझे मिस्टर तर यांचे जाम पूर्ण व्हिडिओ.
हो काय?
50 रुपये किलो.
काय?
Offer offer offer.
ए देख, व्हिडिओ निकाल, फेमस हो जाएगा तू.
<laughs> हा?
ये त्याच्याकडे.
हो.
ये भी पका हुआ है? नहीं, वो करा
घेताय का? घेतले?
पप्पा घेतलं.
हां.
कितना दो?
अभ्यास करायची होती तेव्हा अभ्यास नाही केला, वेळ होती तेव्हा.
अभ्यास नाही, अभ्यास नाही.
मग?
आता केक कापाला मम्मीचा येतात ना, पप्पा मम्मी भाई दीदी बिदी सगळी.
हम्म. हम्म, हम्म,
त्यांना मी बोललेलो आलो तर 10 वाजता या, 10च्या नंतर गेट बंद.
हम्म.
आता इथं लिहितोय रात्री 10 नंतर कोणी येऊ नये, नाही तर गेटवर लावतोय तेव्हा रात्री, कारण आलो आवाज येतात ना गेट खोलायला, मग तिथं लावून ठेवायचा असा रात्री 10 नंतर कोणी येऊ नये.
खरोखर? हा, गेट खोलायला. येस. आणि 12 नंतर दिवस, 12 वाजता दिवस संपतो आणि 12 नंतर माझा बर्थडे चालू होणार आहे. सो उद्याचा दिवस पण माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल असणार आहे. आणि सर्वांनी मला कमेंट बॉक्समध्ये विश करायला विसरू नका, कारण खूप छान वाटतं. तुम्ही इन्स्टावर पण सुद्धा खूप बर्थडे विशेस येतात, खूप छान वाटते. मी इन्स्टावर लाईव्हसुद्धा येणार आहे उद्या, उद्या किंवा आज रात्री केक कापल्यानंतर. हां, म्हणजे तुम्ही आता उद्या बघणार आहात व्लॉग, म्हणजे आज आम्ही येणारच आहे लाईव्ह. सो मम्मीचं आता 10:30 वाजल्यात इथे बघा. अरे यार,
आले असतील अर्ध्या तासात
हां 10:30 वाजल्यात आणि अजून आले नाही.
म्हणून येऊ बोर्ड.
तर यांचं म्हणजे मम्मीचं आणि यांचं बोलणं म्हणजे मजा मस्ती चालू होती. तर हे मम्मीला बोललेले मी 10 नंतर काय बोललेले हो?
10च्या आधी आलं तर गेट उघडेल, नाही तर उघडणार नाही.
<laughs> त्याच्यामुळे खरोखर लिहित घेतलंय तुम्ही.
त्याच्यामुळं खरोखर होय काय मस्ती रे. 10 नंतर कोणीही येऊ नये. 10 नंतर गेट बंद ना, गेट बंद लिहिते का कोणी येऊ नये.
हां हां, गेट बंद.
नाही काय लिहू, 10 नंतर गेट बंद, गेट बंद, कोणीही यायचं नाही, येऊ नये.
चला मी लिहिल्यावर तुम्हाला दाखवते आता.
रात्री 10 नंतर गेट बंद. ये
आणि आणि इमोजी बघा, खरोखर लावलं काय तुम्ही पण.
वा.
येऊ का मी? आई मुसीबत काटा लगा. बाबा बाबा, काहीतरी इलबिल ना माझ्या पायाला. लावला का खरोखर यांनी लावला तर?
सो फायनली काम सांगितलं असं तर काम नाही, नाही का? कधीपासून मी काम करते तेव्हा येत नाही.
कसा कसा? कारण येण्याचा टाइम असं 12, 12:30, म्हणून तर आता लावलाय.
12 वाजताच केक कापायचा आहे ना पण?
हा, केक 12 वाजता कापायचा आहे, पण हुकुमावरून 10 वाजता या, नाही तर गेट बंद म्हणून लिहिलंय.
नखरा करता.
आता आता आल्यावर ते आवाज देतील ना तेव्हा बोलू, गेट बघा पहिले. पहिले सूचना बघा.
सूचना, सूचना बघा. सो चलो.
काय?
काय काय?
म्हणजे तुझी मम्मी, तुझे पप्पा, तुझा भाऊ, तुझी बहीण केक हानो ना हानो, नवऱ्याने केक हाणून ठेवलाय.
तुझी तुझी काय?
अरे म्हणजे माझी सासू, माझा सासराच बोलण्यापेक्षा तुझी.
ओके.
मा नवऱ्याचा प्रेम हाय, समजला ना?
हो.
हा, अजून टाइम आहे.
काय काय थांब.
आलं ना, आलं ना, आलं ना, आलं आलं आलं.
काल कुचंबूच.
मजा बोलता मजा. हे बघ.
कुठे कुठे?
हे काय? हा हे बघ मम्मी, हे बघ, हे बघ, आलं.
हा, आले तर.
आवाज देतो ना, आवाज देतो, आवाज देतो ना. हा मग जाऊ ते.
हा, येऊ दे थांब.
हा.
काय बोलतात बघू.
नाव वाचा ना परत जा. गेटावर नाव वाचा ना परत जा. गेटावर काय लिहिलंय त्या वाचा ना परत जा. गेटावर काय लिहिलंय त्या वाचा ना परत जा.
गेट.
हुकुमावरून.
अरे आम्ही येऊ शकतो.
कसं येऊ शकता?
चढून येऊन दाखवू मी पाठीपाली का?
नाही, दाखवायचा नाही.
दाखवायचं नाही.
ए, या चला.
कुठून?
10 नंतर गेट बंद हुकुमावरून.
बरोबर आहे.
आता इथं ब्लँकेट बिंकेट चादर बिदर टाकते, उद्या सकाळचे 10ला उघडल. ए गुड्डू, ब्लँकेट चादर बिदर इच्छा देते.
हा.
पार्किंग मध्ये झोपा, 10 वाजता गेट उघडण्यात येईल.
आम्ही इथंच.
ए, या बाई, आणि कुठे आणले?
ए, कुठे?
ये ये ये.
केक कापू का आम्ही इथेच? खोलते का नाही?
10 नंतर गेट.
ये बाई, आणि कुठे आणले बघ.
हॅलो काय?
जाओ, नको थांबलं.
अरे कुठे?
ए, कोणीतरी येणार येणार.
सही है, सही है.
ए, ते प्रणय
प्रणयला सुद्धा ही किशन.
यार,
घ्या.
याने पकडली बघ.
मग त्यानं काय पकडलं ते?
सोडणं पकड कसा, सोडणं पकड, अशी सोडणं पकड.
शी.
बाबा डायरेक्ट खाते हो.
आम्ही कच्ची खातो, नंगे खाला म्हणजे का कच्च्या खान मी.
हा, कच्ची चिंबोरी खा कसा. दाखव. ओपन चॅलेंज दा.
बुधवारी खान.
करा.
बुधवारी माझा उपास आहे.
ए चल चल, ओय चॅलेंज वाले भाई, तू उचलून दाखव हाताच्या, चल.
हा.
आज करतीन, तू उचल, चल.
हा हा, तू चल.
हा, उचलली तू काय असेल.
हाराला ग तुला एक मोठी चिंबोर तुला, जा उचल.
तो काल ना उचलून बंद लेन रे.
आता मॅग येते होत.
त्या दिवशी माझं असं होत, बुरांश उसकलेलं.
काय ना काय नाही पोरीला, पोरीला काय ना काय नाही तर कंचे तरी पूजाला गेलेलं, पूजा शारलाय.
नेरूला.
ना अरे हा नेरूला, सॉरी नेरूला आहे बघ.
प्रसाद आणला, प्रसाद आई एकविराचा. थांबा अजून.
खाली हात येवाचा नाही तर.
ही बाबा या काय
अरे यार, ऑइल.
भाजी बिजी नाही ना आणली?
हो, भाजी आणले.
काय माहिती, मला नाही माहिती.
पूजाची भाजी बिजी नाही ना आणली?
आणले.
मॅक करा.
नाही नाही, पूजेला ताई दिला म्हणजे जबरदस्ती दिला.
खावं.
की घे, न्या न्या न्या. ते बोलले की भक्ती भक्ती घेऊन गेली ना पिशवी भरून, तर तुम्ही पण घेऊन जा.
जगो वाकडा होला बघ.
हो, मला प्रसाद दिला त्यांनी.
नाही, रस्ता सायडं मला नाही माहिती. पिशवी आहे की नाही.
काय सोयबी आहे का नाही सासऱ्याची?
ओ हो, भाऊजी काय जेवायला मटण मच्छी भेटलं नाही काही?
केली आणली ना आता.
अय, आज सोमवार आहे, आज उपवास.
अरे बस काय, मटन खाशील का बोल, मटन लपेटा आत्ता आणतय बोल.
उपास.
नॉनव्हेज काय पण चालणार आपल्याला.
उपास नाही ना?
मॅक, उपवास कर,
ए भाकरी बुज,
आम्ही उपवास आलो.
उपवास कर.
माझा उपास आता थोडे दिवसात आता.
ए भाकरी बुज, भाकरी बुज.
ओय, थोडे दिवसांना 4 महिन्याचा उपास लागेल माझा. श्रावण, गणपती, नवरात्री, दसरा.
बाबा बा बाबा बा.
मग तुला नॉनव्हेज देऊ शकतो मी.
श्रावणी पकडतो सोमवारी घेतो.
चिंबोऱ्या पण उकडून खाऊ शकतो आपण, चिंबोऱ्या पण उकडून खाऊ शकतो.
हा.
11:45 वाजलेले हा.
12ला 5 मिनिटं बाकी होती.
हा 5.
गुटू कशी आली? एकदा एकदा एंट्री दाखवा.
बायका.
काही ना काही थांब रे.
गाड्याला कडे बघली हा.
इकडे लग्न बघला. तू व्हिडिओ घेत होता ना?
आम्ही काम करत होतो, आम्ही काम करत होतो मम्मी ना मी किचन मध्ये.
तिने घेतलं.
<laughs> जस्ट मी आलो बाहेर म्हणजे बघितलं.
पण कसा बघला हा? आणखी कोणता लक्ष आहे का नाही?
कसा कसा बरं.
जा गुड्डू, तू स्टाईल मार, जा जा.
देव दाखवा जसा. नाही नाही
Real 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 real, जा
हा, तू जा, तू
नाही, माझ्याकडून नाही होणार.
जा ना जा ना जा ना. मी नाही दाखवलं, जा. होईल होईल, का नाही होणार?
नाही, मला होणार.
दाखव दाखव दाखव. ये.
आणि बघायला.
भाऊचा बघा लक्ष लगेच गेला.
नाही होणार.
हट, तशी नाही आली. हे बघ, अशी आली, अशी आली.
ना तशी नाही, तो वेगळा लुक होता.
मी दाखवतो अशी. हे बघ, अशी आली.
Same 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 same, यो सेम होता, यो सेम होता. सो चला.
नाही, टाइम अजून, टाइम टाइम.
एक मिनिट आहे, एक मिनिट आहे, एक मिनिट आहे, एक मिनिट आहे.
राजा म्हणजे खोल ना.
नाही बोलणार.
पला.
चला, केक बिक काढून रेडी राहू दे, नको. Happy birthday.
Thank you. अजून एक मिनिट बाकी आहे का?
Yes. नाही.
सॉरी.
खुलते कसा तो?
अरे, ड्रीम इलेव्हनचा नोटिफिकेशन आला बघ.
बर्थडे झाला.
अरे, खुलते कसा पण?
12 वाजलं.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, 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 happy birthday.
Thank you, thank you, thank you.
आपटा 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 ना.
अरे, पडेल मी.
Happy birthday.
तुम्हाला जमला नाही, मी कसा जमालू?
Thank you.
Yes.
आपला बर्थडे, आपला
बाबू आयडिया मगाशी पाडले तुला.
हॅपी बर्थडे.
बर्थडे.
तिला वेळेलाच पडले.
Thank you.
चला केक.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
केक काप, ए केक कापा आणि लवकर झोपा.
Thank you.
अरे नाही रे बाबा.
बरोबर आहे, लवकर झोपा.
केक कापा आणि झोपा.
गिफ्ट
पार्टी.
उद्या.
वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
उद्दंड आयुष्य लाभो.
Thank you so much.
अशीच लहान राहा, बिना आपला
बिना काय, बिना काय?
बिना बिना ताकदीची.
बिना. Happy birthday.
म्हणजे तुझा रे.
सोन्याची आयडिया घेऊन मग बसला काप ना मग मी ना बरोबर.
बहकती.
बहक.
सोन्याचा रूप मी घेतो आता मग.
आणि हा माझा लाडाचा बायको, हॅपी बर्थडे.
सोन्याची आयडिया ती करता आता.
कितवा बर्थडे आहे?
त्याचं टी
सोन्याचा रूप उचले.
केक कापायचा बर्थडे आहे हा.
त्याचं त्याच्या टी शर्टला मॅचिंग केलं.
केक कापणार, पार्टी उद्या होणार.
चालेल.
कोणाचा बर्थडे आहे? कोणाचा बर्थडे?
घ्या चला, जल्लोष झाला पाहिजे,
कितवा आहे रे बाबा? तो चला आता
बायको.
फटाके वाजले पाहिजे.
सेलिब्रेशन,
सेलिब्रेशन सुरुवात होते.
फटाके वाजवता येईल?
हा, वाजवायचं
फटाका वाजवता येईल?
मारा.
वाजवायचं वाजवायचं.
उद्या वाजवू आपण रातचे.
उद्या.
उद्या.
काय
फटाके वाजू. ए, आता बर्थडे बॉम्ब,
मम्मी बोलते आज नाही बरं, उद्या.
फटाके ना, फटाके
बर्थडे बॉम्ब.
आजच. आहे तर वाजून टाकू,
नाही नाही, उद्या उद्या.
बोलते ना.
आहे तर वाजून टाकू.
होते उद्या, उद्या आता काढू, ते रात्री काढू
नाही, उद्या नको, आता रात्री झोपले.
हा हा.
आता नको, उद्या.
ना, आहे तर आजच वाजू.
ना पावसाने. ए बाई, बाई, आता काढू न रात्रभर
बॅगला
नाही, रात्री पण वाजू, एक तरी
पावसात सुकत लावू.
नाही नाही.
वाजू.
हा.
हा,
अरे यार, किती ब्लॉगर, किती गोंगाट, ठेवा मोबाईल ते.
ये. फटाक्यांचं नाव काढले.
अरे काय रे ते
ते कशाला?
कापा चला.
फटाक्यांचं नाव काढले, आज वाजला पाहिजे एक तरी.
मग
आज वाजला पाहिजे.
एक तरी वाजला पाहिजे, नाव काढले इथं.
थांब, केक, थांब, केक कापून फोन करतो आता.
आता आहे.
हॅपी बर्थ घ्यायचा
केक कापून फोन करतो.
तू फुटेज घ्यायला का गेला?
का?
फुटेज घ्यायला लाईव्हला ना, लाईव्हला.
बस.
ए, त्याचं हट, हट.
कुठे खातो?
भाई, या क्यों डमडम डिगा डिगा.
Pink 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 shirt, pink.
काय काय काय? हा हा,
हा, उलटा.
तुझा टॉप पाहिजे होता.
कॉर्सेट.
घे.
चला चला, कापा, चला.
ए, चला.
Happy birthday to you, happy To you, happy birthday dear बायको.
हे बार
बार दिन ये आए, बार बार दिल ये जाए. मीनाता,
हजारों साल.
ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you,
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
माझी इमानदारी.
Happy ओ भाऊजी, हॅपी बर्थडे टू you घे, हॅपी बर्थडे.
आता मी पण दाखवीन. टांग टिकला लावू दे. मला पण माखवले, मला पण माखवले. खा ना.
मम्मी, तिकडं बघ मी.
खा ना.
भीती ना, भीती ना, सीधी बात है.
नको माको नको.
हा, मला माखवले मग माग बेकार होणार आहे, टिकला लावीनच नाही.
Happy birthday, happy birthday to you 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 भक्ती. जमले सारे लोक जन, जमले सारे थोडा थोडा केक खायाला, थोडा थोडा केक खायाला. Happy birthday, happy birthday to you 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 भक्ती ताई. Happy birthday, happy birthday to you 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 भक्ती ताई.
ये, thank you.
Thank you.